तर मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसात खाण्यासाठी आतून जाळीदार बाहेरून खुसखुशीत असे सोडा न टाकता किंवा तांदूळ पिठाचा वापर न करता मस्त खुसखुशीत भजी बनवण्यासाठी 2 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत भज्यांची कन्सिस्टन्सी येईपर्यंत पीठ तयार करून घ्यायचं आहे. तयार केलेलं पीठ हात दुखेपर्यंत गरागरा फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे. चवीपुरतं आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे, ठेचून घेतलेले धने टाकायचे आहे, जिरं टाकायचं, ओवा टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, जिरे पावडर टाकायचं आहे, भरपूर कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार झालं की दुसरीकडे कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल मीडियम फ्लेमवर छान असं गरम करून घ्यायचं आहे. गरम केलेल्या तेलामध्ये हळूवारपणे भजे सोडायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत भजे तळून घ्यायचे आहे. सोबतच मिरची तळायची आणि इथे मस्त बाहेर मिळतात तशी भजी आपली तयार झालेली आहे, आतून जाळीदार बाहेरून खुसखुशीत. चला तर मग एक लाईक ठोका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.